चौथी सोडत संपन्न झाली. याचबरोबर आपली आता पाचवी सोडत सुद्धा आपण संपन्न करत आहोत. आता याच्यामध्ये तरी सर्व कॉईन आपण मगाशीच मिक्स करून टाकलेले आहेत. आता ह्याच्यात फक्त तुम्हाला यायचं आहे आणि ह्याच्यातून कॉईन काढायचे फक्त. आपली ही पाचवी सोडत आणि पाचव्या सोडतीमधलं पहिलं बक्षीस ज्याचं निघल ते जिंकणार आहेत स्मार्ट LED TV. ह्याच्यात सुद्धा आपल्याला 32 इंची स्मार्ट LED TV आहे. तर आता पाचव्या सोडतीतलं पहिलं बक्षीस काढण्यासाठी मी आपल्यापैकी एक जणाला विनंती करतो, कुणीही या आणि एक जण इथला कॉईन काढा.
हरिभाऊ संजय पळसवाडी 492.
गाव पळसवाडी 492. आता सोनटक्के साहेब, ह्याच्यामध्ये हात घालायचा, तुम्हाला पाहिजे तेवढं हलवा. फक्त ह्यातून काढताना फक्त एकच कॉईन बाजूला काढायचा. तुम्ही जी कॉईन काढणार आहेत तो सभासद जिंकणार आहे LED TV. Mix करा आणि एक कॉईन काढा, फक्त एक काढायचा फक्त. दाखवा इकडं करा. 314 नंबर. अभिनंदन, ज्या सभासदाचा 314 नंबर आहे ते जिंकले आहे स्मार्ट LED TV. अभिनंदन. आणि नाव सांग, कार्ड नंबर माहिती आहे का?
परिचय.
अमर 205.
हा, नाव?
अमर
हा, कार्ड नंबर
235.
बर. आता ह्याच्यामध्ये हात घालायचा, अगोदर मिक्स करायचं आणि एक कॉईन काढायचा. तुम्ही जी कॉईन काढाल ती व्यक्ती जिंकणार आहे 30 ग्राम चांदी.
225 का 235?
30 ग्राम चांदी.
235 35.
आता ह्याच्यामध्ये हात घाला, मिक्स करा आणि फक्त एक कॉईन काढायचा. एक तुम्ही जी कॉईन काढसाल ते दुसरं बक्षीस आहे, ते जिंकणार आहेत 30 ग्राम चांदी. बघू. अभिनंदन, ज्या सभासदाचा 499 नंबर आहे, सॉरी
96.
96 96.
सॉरी, आज 496 नंबर, 496 नंबर.
सायकल आहे तिथं गेली. होय बालक. Ranger cycle.
तर सॉरी, ज्या सभासदाचा आता ही पाचवी सोडत आहे, पाचव्या सोडतीचं दुसरं बक्षीस आहे रेंजर सायकल.
सॉरी.
ज्या सभासदाचा 496 नंबर आहे ते जिंकले आहेत रेंजर सायकल. रेंजर सायकल. बसा, धन्यवाद. आता यानंतर पाचव्या सोडतीतील तिसरं बक्षीस मिक्सर अधिक बॉईल पॉट. बघा आपल्याला कोण येत आहे सांगा.
त्याचं नाव ऑर्डर होते. परिचय सांगा. सांगितलं का?
तुमचं नाव सांगा तोपर्यंत.
प्रवीण मोहन दाभाडे.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही हात घालायचा आणि हात घातल्यानंतर फक्त तुम्ही एक कॉईन काढायचं. तुम्ही जी कॉईन काढणार ते जिंकणार मिक्सर अधिक बॉईल पॉट. अंडी उकडण्याचं, 6 अंडी उकडण्याचं यंत्र आहे ते आणि एक मिक्सर आहे. काढा एक.
तिसरं बक्षीस हा.
हां, थांबा थांबा, जाऊ नका तुम्ही. 390 नंबर, 390 नंबर, ज्या सभासदाचा 390 नंबर आहे ते जिंकले आहेत मिक्सर अधिक बॉईल पॉट. आता आणखी एकदा हात घालायचं, मिक्स करायचं आणि एक पॉईंट काढायचा. त्यासाठी तुम्ही करा, हात करा, मिक्स करा. तिथं बक्षीस सरी.
चौथा आहे आता. हे तिसरं होतं.
हां, बरं. यानंतर हे बघा, हे जे जे ज्या सभासदाचा कॉईन निघाला आहे ते जिंकले आहेत मिक्सर अधिक बॉईल पॉट. तर हे मिक्सर अधिक बॉईल पॉटसाठी दोन विजेते होते, आपण दोन विजेते निघाले. 457 नंबर, मिक्सर अधिक बॉईल पॉट. धन्यवाद. तुमचं नाव आणि कार्ड नंबर सांगा.
अजित भारत वीर, 251.
गाव?
आळणी.
आळणी. बर, आता तुम्ही ज्याच्यामध्ये हात घालताल आणि फक्त एक कॉईन काढायचं, तर तुम्ही जी कॉईन काढताल तो व्यक्ती जिंकणार आहे टावर होम थिएटर. काढा हात, मिक्स करा अगोदर, तुम्हाला पाहिजे तसं मिक्स करा. ज्या सभासदाचं कॉईन निघल ते जे, थांबा इकडं. आता ज्यांचं सभासद हे ज्यांचा 535 नंबर, 535 नंबर ज्या सभासद आहेत ते जिंकले आहेत टावर होम थिएटर. अभिनंदन. आता आणखी एक बक्षीस टावर होम थिएटर निघत आहे.
गायन काय
दुसरं काढा साहेब.
एकटे गेला.
171 नंबर, 171 नंबर, ज्या सभासदाचा 171 नंबर आहे ते जिंकले आहेत होम थिएटर. धन्यवाद. बसा.
जावेद भाई एक ने गेले.
होय, पावडे साहेब.
नंतर आता हे बक्षीस इंडक्शन मशीन, ज्या सभासदाचं पहिलं कॉईन निघल आणि या इंडक्शन मशीनसाठी तीन कॉईन निघणार आहेत, ते तिन्ही सभासद जिंकणार आहेत इंडक्शन मशीन. चला या, कोण आले मागून? या संजय कर.
जाओ जाओ जाओ.
एकदा आहे.
जा की.
या एकदा न्या कुणी ते सांगा.
विलास विश्वनाथ दहशे, सारोळा बुद्रुक.
गाव? बर, कार्ड नंबर तुमचा?
280.
280. आता दस साहेब, ह्याच्यामध्ये हात घालायचा आणि एक कॉईन काढायचा पहिल्यांदा. ती तुम्ही जी कॉईन काढसाल, तुम्हाला तीन कॉईन काढायचे आहेत, एक, दोन, तीन, पण ते टप्प्याटप्प्यानं, ते जिंकणार आहेत इंडक्शन मशीन.
गाणं तिथं गाणं.
ह्याच्यामध्ये हात घाला आणि मिक्स करा. एकच फक्त कॉईन काढायचा तुम्हाला. थांबा. 907 नंबर, 907 नंबर, ज्या सभासदाचा 907 नंबर आहे ते जिंकले आहेत इंडक्शन मशीन. आणखी एकदा हात घालायचा आहे, मिक्स करायचं आहे चांगलं आणि एक कॉईन काढायचा आहे.
900. हां, एक काढा. 897 नंबर, 897. ज्या सभासदाचा 897 नंबर आहेत ते जिंकले आहेत इंडक्शन मशीन. आणि या योजनेतील आहे का नवीन आलेलं, कोणाला काढायचं का? हा, काढू द्या ना.
काढू दे.
या योजनेतील शेवटचं नववं बक्षीस इंडक्शन मशीन. आता ज्याचा कॉईन निघेल ते जिंकणार आहे इंडक्शन मशीन. हा, काढा साहेब एक. या योजनेतील शेवटचं म्हणजे नववं बक्षीस इंडक्शन मशीन. धन्यवाद. 996 नंबर.
396.
396 नंबर, माफ करा, 396 नंबर. ज्या सभासदाचा 396 नंबर आहे ते जिंकले आहेत इंडक्शन मशीन, नववं बक्षीस. तर अशा प्रकारे आपली गौरीराज एंटरप्राइजेसची आपला सर्वांच्या साक्षीनं चौथी आणि पाचवी सोडत संपन्न झाली. आपण उपस्थित वेळेत वेळ काढून उपस्थित राहिला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
गौरीराज एंटरप्राइजेस तर्फे आभार आणि अभिनंदन.
इकडे दाखवा.
बरोबर ना ना त्यातलं नसेल आहे का नाही?
अरे मलाही माहीत नसतो जावेद भाई, मला तर काय माहीत आता कोणाचा कुठला नंबर आहे ते काय, मला एवढं रोख माहीत असतं काय?
आता ते बघ.